नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गोपीबाईची cutting आणि stitching बघणार आहोत. तर आपण बाहीची घडी 9 इंच प्लस बंद बाजूने आपण 4 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे गोपीबाईसाठी. 4 इंच अशासाठी घेतलं आहे, फुगा छान यावं याकरिता. आणि काठपदराच्या साडीचं ब्लाऊजची स्लीव्ज करत आहे, त्यामुळे काठाचं माप मोजून जो शिल्लक राहिलेला वरचा आपल्याला फुगा करायचा आहे त्याकरता काठ मोजून घ्यायचा आहे आणि तेवढा बाहीतून कट करून अस्तरचं कापड घ्यायचं आहे. आणि बाहीची आपण खोली 3.5 इंचावर देणार आहोत, आपली मोठी बाही असल्याकारणाने. आणि बाहीच्या मुंड्याचा, मागच्या मुंड्याचा शेप देतो. इथे एक नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी माझी टिप्स असणार आहे, गोपीबाही करताना आतला मुंडा कधीही द्यायचा नाही. अगोदर पूर्ण चुन्या टाकून घ्यायच्या आणि त्यानंतरच आतल्या मुंड्याचा जोडतेवेळी ब्लाऊजला आकार द्यायचा आहे. ह्याचं कारण असं, कारण की चुन्या टाकताना जर आपल्याला कपडा वाढला तर जर आतला मुंड्याचा आकार दिलेला असला तर चुन्या व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे आतल्या मुंड्याचा आकार आपण अस्तरवरती कट करणार नाही आहोत. आपण संपूर्ण ब्लाऊज स्लीवच्या चुन्या टाकून घ्यायच्यात आणि मगच ब्लाऊजला लावताना आतला मुंडा आपण कट करणार आहोत. आता बघा, मी हे 2 बाह्या तयार केलेल्या म्हणजे घेतलेल्या आहे अस्तरच्या मध्ये कट करून तयार झालेला आहे. आता आपण मेन फॅब्रिक कट करणार आहोत. आपलं काठाचं ब्लाऊज आहे, आपण काठ वजा करून राहिलेला जो बाहीची उंची आहे तेवढंच अस्तर घेतलेलं आहे. आता काठ आपला बघायचा आहे, स्लीव्जला पुरतो नाही पुरतो, पुरत नसेल तर जोड द्यावा लागतो, पण हा काठ मोठा आहे त्यामुळे पुरला जातो आहे. आता आपण काठ कट करून घ्यायचा आहे आणि जो आपण माप काढलेला आहे स्लीव्हचं ते आपण फॅब्रिकवरती ठेवून कट करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा गोपीबाई बनवताना चुन्या टाकताना बराचसा प्रॉब्लेम होतो. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा मैत्रिणींनो, खूप छान स्लीव्ज अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे. माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर नक्की करा मैत्रिणींनो. बघा, या पद्धतीने आपण बाही कट करून घेतलेली आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही. आता आपल्याला जोडून घ्यायचे आहे बाही.
बाही जोडताना आपण आतील मुंडा कट केलेला नाही आहे, त्यामुळे आपण दोन्ही बाह्या समोरासमोर ठेवून जोडून घ्यायच्या आहेत अस्तरला. आणि जिथे आपण 4 इंच फुग्यासाठी वाढवलेले होते तिथे दोन्ही बाह्यांना खालच्या बाजूने 4 आणि वरच्या बाजूने 4 असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून तिथपर्यंत आपल्याला चुन्या टाकायच्या आहे हे लक्षात येईल. आणि आता आपण अस्तरला जोडून घेत आहोत. खूप पटकन होते ही बाहीची डिझाईन बनवताना. फक्त इथे एक लक्षात ठेवायचं की आतला मुंडा कट करायचा नाही. बघा, या पद्धतीने आपण बाही मेन फॅब्रिकला जोडून घेत आहोत. आणि बिना अस्तरची ही गोपी बाही बनवता येते मैत्रिणींनो, पण अस्तर असल्यास पप छान येतो. आणि इथे मी जेवढी बाहीची उंची घेतलेली आहे तितकाच पप जास्त वाढवलेला आहे. 4 इंचाने पप घेतलेला आहे, त्यामुळे मी पपसाठी उंची वाढवलेली नाही. जर 1 ते 1.5 इंच पपसाठी उंची वाढवली तर पप खूप मोठा दिसतो. आणि हे काठपदराचा कपडा असल्यामुळे काठपदराच्या साडीचा पप भरपूर मोठा येतो यात, उंचीमध्ये जरी जास्त नाही. आपली मेन बाहीमध्ये आपण बाही उंची प्लस अर्धा इंच घेतो तितकंच मी घेतलेलं आहे. फक्त पपसाठी 4 इंच एक्स्ट्रा, दोन्ही बाजूनी 4-4 इंच म्हणजे 8 इंच आपला पप तयार होणार आहे मैत्रिणींनो. दोन्ही बाह्यांना आपण अस्तर या पद्धतीने जोडून घेत आहोत. आणि अस्तर जोडताना उलट्याच बाजूने अस्तर जोडलं गेलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे मैत्रिणींना. इथे एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घ्यायचा आहे मेन फॅब्रिकचा, कारण की आपण अस्तरवरती माप अगदी आपली बाही तंतोतंत अस्तरच्या बरोबरीने आपण कपडा कट करून घ्यायचा आहे. आपल्या दोन्ही बाह्यांना अस्तर जोडून झालेलं आहे. इथे आपण 4 इंच जो पफसाठी घेतलेला होता त्याला कट देऊन घेतलेला आहे. बघा, या पद्धतीने आपलं अस्तर जोडून झालेलं आहे. आता आपल्याला पफसाठी चुन्या घ्यायच्या आहेत. बाहीला चुन्या घेताना दोन्ही बाह्यांच्या समोरासमोर चुन्या आल्या पाहिजे.
अगदी छोट्या छोट्या चुन्या घ्यायच्या आहे. छोट्या छोट्या चुन्या घेतल्या तर पपही मोठा दिसतो आणि जर मोठ्या चुन्या घेतल्या तर सगळ्या पप तेवढा ॲक्टिव्ह दिसत नाही, त्यामुळे छोट्या चुन्या घ्यायच्या आहे. बघा या पद्धतीने आपण बरोबर 8 इंच आपण जिथे छोटासा टक केला होता 8 इंचावरती तिथपर्यंत आपल्या चुन्या देऊन झालेला आहे. वरच्या बाजूने दिलेल्या आहे आपण चुन्या. आता खालच्या बाजूने विरुद्ध दिशेने चुन्या घ्यायच्या आहे. चुन्यांचे तोंड पहिल्यांदा आपल्याकडे घेतले होते, त्यानंतर पुन्हा बाही फिरवलेले आहे आणि उलट्या बाजूने चुन्या घेतलेल्या आहे. जर चुन्यांची तोंड दोन्ही एकाच बाजूने जर वळवली तर पप व्यवस्थित येत नाही, मोठा दिसत नाही. विरुद्ध दिशेने जर वळवली तर बरोबरमध्ये पपचा आकार छान येतो, त्यामुळे विरुद्ध दिशेनेच आपण चुन्या घ्यायच्या आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपला मागच्या मुंड्याचा आकार दिलेला असतो फक्त, त्यामुळे आतल्या मुंड्याचा आकार दिलेला नसतो, म्हणून कपडा थोडासा शिल्लक राहतो. एखादी चुनी दोन्ही बाजूने एक्स्ट्रा घ्यायची आहे आपल्याला. बघा या पद्धतीने आपल्या चुन्या देऊन झालेल्या आहे. अगदी छान बसतो हा पप बाहीला. आता आपण आपला काठ जो आपल्याला खालच्या बाजूने लावायचा आहे स्लीव्जला, त्याला आपण अस्तर लावून घेत आहोत. इथे माझं अस्तर सेम कलरचं शिल्लक राहिलेलं नव्हतं म्हणून मी दुसऱ्या कलरचं वापरत आहे. आतल्या बाजूने जातं त्यामुळे काही नाही. आपण काठ खालच्या बाजूने अगोदर अस्तरच्या पट्टीला जोडून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने दापटीप द्यायची आहे पहिला काठाला. आणि वरच्या बाजूने आपण जी बाही तयार केली होती पपची त्याला जोडणार आहोत काठ. या पद्धतीने आपली दापटीप देऊन काठ अस्तरला जोडून झालेला आहे. आपण आता परत बाही उंची मोजायची आहे आपली बरोबर झालेली आहे का. बऱ्याच वेळा काय होतं, पप देताना जर थोडीफार कमी जास्त झाली तर चुकल्या जाते बाही, त्यामुळे मोजून घ्यायचं आहे पप तयार झाल्यानंतर. आणि आता आपण बरोबर काठाच्या शेजारी आपली बाही जोडून घेत आहोत काठाला. बरोबर काठ संपेल तिथेच घ्यायचं आहे, जास्त अंतर ठेवायचं नाही मध्ये काठ आणि बाहीमध्ये, कारण की जर अस्तर जास्त राहील, अंतर जर जास्त राहिलं काठ आणि बाहीमध्ये तर ते व्यवस्थित दिसत नाही, म्हणून अगदी काठाच्या लगतच आपली बाही जोडली गेली पाहिजे.
आणि खालच्या बाजूने आपण अस्तर पाव इंच फोल्ड करून बरोबर त्याच टीपवरती टीप येईल अशी देऊन घ्यायची आहे. पॉकेटही बनवता येतं इथे, पण हे मोठा काठ असल्यामुळे व्यवस्थित येतं. अशा या पद्धतीने केलं तरी फिनिशिंग छान दिसते, म्हणून इथे मी पॉकेट केलेलं नाही. छोटी बाही छोटा काठ जर असेल तर पॉकेट पण करू शकतो आपण, पण इथे काठपदराच्या साडीचा कपडा कसा कडक असतो काठामुळे, मग येतं व्यवस्थित. या पद्धतीने जर केलं तर पटकनही होते आपली बाही तयार. बघा या पद्धतीने वरून आपण पाव इंच फोल्ड करायचं आहे अस्तर आणि बरोबर त्या म्हणजे ते आपण काठ लावलेला आहे त्या काठावरतीच आपली टीप आली पाहिजे, अशी टीप द्यायची आहे. बघा किती छान आपली बाही तयार झालेली आहे. बघा खूप छान दिसत आहे कस्टमरने ब्लाऊज घातल्यानंतर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.